नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या व्हिडिओमध्ये इकोझोन कंपनीचा तीन एच पीचा सोलर दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता मी तुम्हाला याचा प्रेशर व सोलरचा स्ट्रक्चर कसं आहे ते तुम्हाला संपूर्ण माहिती दाखवतो.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे इकोझोन कंपनीचा तीन एच पीचा पंपचं मॉनिटर आहे. हे त्याचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. स्ट्रक्चर बघा मित्रांनो कशा प्रकारे आहे. तर हा जो पंप आहे आपण मोबाईलच्या ॲपद्वारे चालू बंद करू शकतो. हा जो पंप आहे मित्रांनो हा पन्नास फूट खोल विहिरीत टाकण्यात आलेला आहे. मी आता तुम्हाला त्याचा प्रेशर वगैरे सर्व काही दाखवणार आहे. हे बघा, आधी आपण त्याच्या प्लेट्स वगैरे बघा कशा प्रकारे आहेत. तर मित्रांनो सहा प्लेट्स आहेत, तीन एच पीचा पंप आहे हा. आता बघा मी तुम्हाला याचा प्रेशर दाखवतो. मित्रांनो सकाळच्या अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत आता, तेव्हा मी हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्याचा प्रकार त्याचा प्रेशर अशा प्रकारे आहे. प्रेशर वगैरे खूप छान आहे इकोझोन कंपनीचा. मित्रांनो मी Krushibhushanवर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही व्हिडिओ टाकतोय ते आपण शेतकरी मित्रांसाठी टाकतोय. शेतकऱ्यांनी सर्व प्रकारचे व्हिडिओ बघून आपण कुठला सोलर चॉईस करावा यासाठी आपण हे व्हिडिओ टाकतोय वेगवेगळ्या कंपनीचे. ज्या कंपनीचा प्रेशर वगैरे शेतकऱ्यांना आवडेल ती शेतकऱ्यांनी चॉईस करायची आहे. यासाठी आपण Krushibhushanवर वेगवेगळ्या कंपनीचे व्हिडिओ आपण घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.